एम के स्टुडिओ सादर करीत आहे कोण होणार महाराष्ट्राचा कॉमेडी सुपरस्टार.
आयला काही सांगा, मला लगीन करायचंय आंबा.
माझी म्हणू का ही मोटार गाडी माझी
गोविंदा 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 जी गोविंदा गोविंदा.
खंडू
बंडू खांड्या बंड्या बंड्या.
खंड्या! ए, माझ्या दोस्ता, एवढ्या दिवसात तर भेटला. मी बी किराणा आणून घरी चाललो होतो, पण तुझा चेहरा मला असा कुचमल्यासारखा का दिसतोय?
अरे काय सांगू मित्रा, अरे वयाची तीस ओलांडली पण अजूनपर्यंत काही माझं लग्न नाही झालं बघ.
हा हा,
आता तूच काहीतरी कर, नाही तर माझं भान गेलं.
तुझं भान गेलं? अरे उघड्या पशी नागड गेलं आणि रातभर थंडीनं गारठून मेलं.
अरे म्हणजे बंड्या,
अरे मी म्हणजे मी बी I पीठ लग्नाचा सांड्या.
ए, दूर दूर टेन्शन नको घेऊ मित्रा, मी आहे ना.
हा तू अरे
ए, तसं नाही, तुला मुलगी बघून द्यासाठी मी आहे.
हा, बर बर चालतंय चालतंय. मुली दाखव मला पटकीन.
चल तुला दाखवतो इकडे. हा ती बघ, ती कशी वाटते बंड्या?
अरे तिच्या बाजूला बसलेला बघितला का तो सांड्या? तो मला बघलं धरूनच चेंबवल. ती नको बाबा, दुसरी दाखव.
तिला सोड, तिला सोड. हा ती बघ, ती कशी वाटते?
ए, अरे तिला दिवसा बॅटरी लावून बघायला लागल.
तिला सोड, तिला सोड. हा ही बघ, ही कशी वाटते?
हा ए, अरे ती पोरीची आई
ए हे नाही, तिच्या माग.
माग. ए ही पोरीची आजी आहे.
अरे मग आपल्याला कोण देणार जवान?
असं बी मला घरी कोण देत नाही जेवण.
दिसतो मी तू रावण.
हा
काही नाही, ते सोड, मी तुला एका ठिकाणी घेऊन जातो.
हा, वधूवर तर मग खाली कोण आहे?
वधूवर. ए तसं नाही, वधूवर सूचक मंडळ.
वधूवर सूचक मंडळ
हा, तिथं गेलं म्हणजे आपलं लग्न होणार.
लग्न होणार.
हा.
बर मला सांग, हे वधूवर सूचक मंडळ नेमकं आहे तरी कुठं?
हा. आपण कुठे?
आपण ह्यो काय शनिवार वाडा. हा
हा म्हणजे कसं, शनिवारवाड्याच्या मागच्या अंगाने गेलं की उजव्या हाताला एबीसी चौक, थोडं समोर गेलं की डाव्या हाताला बुधवार पेठ.
हा बर, हा बुधवार पेठ
माग लग्न करायचं आहे ना, माग माग थोडं समोर गेलं की स्वारगेट, मग तिथं आहे ते वधूवर सूचक मंडळ.
करायचंय करायचंय. हा हा बर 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 चालतंय.
हा बरं एक मी करतो, तिथं गेलं मी एक म्हणन तर तू दहा सांगायचं.
हा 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 बर बर. पण मी काय म्हणतो, ते थोडं जाताना डाव्या हाताला थांबायचं होतं, भांडी घ्यायची होती.
हा हा कशाला लग्न झालं, भांडी कशाला पाहिजे?
नाही ना, ते माझा मित्र जय आहे ना, त्याच्या लग्नाला.
हा ए चल गप.
चल चल थाटात चालू, म्हणजे एखादं पटलं तर पटलं.
हा थांब.
आमच्या इथे लग्न जुळवून मिळेल. हेच आहे हेच आहे हेच आहे. तेही फक्त पाच हजारात.
ए कुठं?
पाच हजार माझ्या बाप जन्मात कुणी बघितलं नाही.
ए मी आहे ना.
तू आहे? चल चल.
बाई येऊ का?
काय?
हो तसं नाही, आत येऊ का?
या या या.
ए, थैला ठेव इकडे.
बोला.
बाई, आम्हाला का नाही लग्न करायचंय.
करा की मग.
चल ग साडी घाल.
ए, अरे तसं नाही. ओ मॅडम, तुम्ही लग्न जुळवून देता ना, म्हणून आम्हा दोघांसाठी मुलगी बघा असं.
हा. अच्छा अच्छा, तसं होय.
हा.
बर बर बर, ठीक आहे. सांगा, कशी मुलगी पाहिजे तुम्हाला?
दिसायला बरी, सावली अशी जरी
मनाने खरी, प्रॉब्लेम नाही तरी.
तसं नाही तसं नाही, म्हणजे mulgi kashi पाहिजे तुम्हाला?
हा दिसायला बरी, मनाने खरी, सावळी असली तरी प्रॉब्लेम नाही तरी.
दिसायला बरी, मनाने खरी, सावली अशी जरी प्रॉब्लेम नाही तरी.
अहो, तसं नाही हो, म्हणजे mulgi kashi पाहिजे तुम्हाला, अपेक्षा.
हो बाई, त्या अपेक्षेचं नाव काढू नका, तिनं मला धोका दिलाय.
ए मित्रा, टेन्शन नको घेऊ.
हो, जाऊ द्या हो. बरं मला सांगा, काम काय करता तुम्ही?
ह्यो म्हशी भादरतो, मशिनरी बंद पडलेल्या ठीक करतो, इंजिनियर आहे ना त्यो.
काय? असं असं, बरं बरं बरं, इंजिनियर आहे. बरं मग अं, जमीन वगैरे आहे का तुमची?
हो आहे ना, जमीन वगैरे आहे.
जमीन आहे, दहा एकर जमीन आहे, दहा एकर.
आहे. हं? काय सांगता?
हो
बरं मग बंगला वगैरे?
हो बंगला पण आहे.
बंगला आहे, दहा बंगले, दहा बंगले.
अतिउत्तम, बंगला आहे.
हा हो.
आणि घरी आई बाप आहेत का?
आहे बाप आहे, दहा बाप आहे त्याला, दहा बाप.
हं? काय?
अरे बाबा काय बोलतो तू?
अरे आता तूच म्हणला ना, तू एक सांगितलं की मी दहा सांगायचं.
अरे पण आई बाप कोणी दहा सांगत असते का?
मग कमी सांग, कमी सांग.
मॅडम दहा वगैरे नाही, फक्त दोन आहे.
हं?
आ
काय?
आई आणि वडील असे दोन आहे.
हा हा बर बर बर, असू दे असू दे.
ठीक आहे. बरं मला सांगा, तुम्ही ड्रिंक्स करता का?
मॅडम हा प्रश्न आहे की ऑफर? हा
चप्पल काढेल, प्रश्न आहे.
हा, कधीतरी थोडीशी.
कधीतरी थोडीशी. अहो दिवसाला दहा बाटल्या खाली करतो, दहा बाटल्या.
अरे काय बोलतो तू हे?
अरे तर तूच म्हणला की मी एक सांगितलं की तू दहा सांगायचं.
आता एक काम कर, तू जे आहे ना ते सांग, वाढीव काही सांगू नको.
बर जे ते सांग, चल.
मॅडम कधीतरी थोडीशी.
हम्म, ठीक आहे ठीक आहे. बरं मग अशी तुम्ही म्हणाला तुमचा बिझनेस आहे म्हणून, मग मला सांगा, तुम्ही कोणाला अंडर पॅटर्न्स वगैरे दिलेत का?
अंडर पॅटर्न काय रे?
अंडर, अरे अंडर पॅटर्न म्हणजे अंडर पॅट, अंडर पॅट. बाई चार चौघात बोलायला लाजत असत्याल. अहो बाई, ह्यो कसला कुणाला अंडर पॅटर्न देतोय? ह्याच्याकडे हा एकच अंडर पॅटर्न, तीच रोज पिळून घालतोय.
अरे काय बोलतो तू?
अरे तत्तच म्हणला ना, जे आहे ते खरं सांग.
अरे पण अंडर पॅन्ट सांगायची वस्तू आहे का?
तुझ्याकडे एकच आहे का नाही?
ए, मॅडम दिले दिले अंडर पॅटर्न दिले.
दिल्यात.
दिलेत ना?
हो
आलंय माझ्या सगळ्या लक्षात. बरं, एक मुलगी आहे,
आहे.
आहे.
दिसायला सुंदर आहे,
वा वा.
वा वा,
पंचवीस वर्षाची आहे, पण तिच्या काही अपेक्षा.
अरे वा वा. असू दे, आता पोरगी म्हणले अपेक्षा असणारच की.
बर बर, बर, मुलीची अपेक्षा आहे तिला मोठा बंगला, गाडी, दहा एकर शेती पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, मुलगी बांधावर उभी राहून ऑर्डर सोडणार, शेतीत उतरणार नाही. आणि शेवटचं, मुलीची अपेक्षा आहे तिच्या फॅमिलीला मुलाने सांभाळावं.
सांभाळल त्याला बी असं बी काय काम नसतं, सांभाळल तो.
हो ना?
ए सांभाळणार.
झालं तर मग.
मॅडम, त्यांच्या फॅमिलीत कोण कोण आहे?
हा? ती तिचे आई वडील आणि तिची दोन मुलं.
वा वा, अरे वा वा वा. ए कुठं? अरे मग काय दोन लेकराच्या आई संग लग्न करतो का?
ए तू थांब, मी काहीतरी करतो इकडे.
कर कर.
मॅडम, तुमच्याकडे पाणी वगैरे काही आहे का?
हा आहे ना,
अहो मग पाणी टाकून पेत जावा, कोरी कटकताना मग तुम्ही असलं काहीतरी बोलता.
बरोबरच आहे तुमचं, चुकलंच माझं. काय काय?
चकना घेतो,
अ, तुम्हाला काय मी बेवडी वाटते?
तेवढी ना वाटत.
ओ, damn it!
देतो हा देतो. हे घ्या, तुम्हीच म्हणला ना द्या मीठ, देतो काढून तेवढी.
हे काय? ओ, shit! आता काय?
तुम्हीच म्हणला ना ओ शर्ट.
अहो ह्यांना काहीतरी सांगा हो.
अरे बाबा, ओ शीट म्हणजे ओ शर्ट नव्हे, ते गप्पराला सांगताय.
मग बसतो मला काय
बरं तुमचं जाऊ द्या, तुम्ही सांगा तुम्हाला कशी मुलगी पाहिजे?
बाई, मला ना
लसतोय लसतोय.
मला तुमच्यासारखी मुलगी पाहिजे.
काय म्हणाला? माझ्यासारखी मुलगी पाहिजे, माझ्यासारखी मुलगी पाहिजे.
माफ करा दरवाजा, माफ करा.
काय नाव काय म्हणाला?
बाईंनी माझं नाव विचारलं म्हणजे बाईच्या मनात बी काहीतरी असेल.
असं असं.
सांगताय ना नाव?
सांगतो सांगतो. बंडूराज उर्फ बंड्या आणि ह्याचं नाव खांद्या, गपई चांड्या. बाई सॉरी सॉरी, तुमचं नाव काय?
चप्पल. वैष्णव.
वैष्णवी. लग्न जुळवे?
लग्न जुळव्या नाही हो, ते माझं आडनाव नाही, माझं काम आहे.
हा असल असल, पण मला सांगा लग्न जुळवे मॅडम.
अहो तुम्हाला कितीदा सांगायचं, लग्न जुळे माझं आडनाव नाही, माझं काम आहे.
हा स्पीकर मोठा आहे. बर, लग्न जुळवे मॅडम, सॉरी सॉरी वैष्णवी मॅडम, तुमचं लग्न झालंय का?
चप्पल नाही हो, आत्ताशी मी पंचवीस वर्षाची आहे.
पण बत्तीसच्या वाटत्यात.
काय म्हणालात?
ह्यो बत्तीसचा वाटतो नालायक माणूस, ह्यो ह्यो बत्तीसचा वाटतो.
बत्तीसची वाटते का?
नाही नाही मॅडम, तुम्ही पंचवीसच्याच वाटता.
मी पंचवीसच्याच वाटतात तुला, मी चाळीसचा दिसतोय बाई, बरं तुला बत्तीसच्या दिसतात.
हो ना.
फिरवून चप्पल टाकीन ना तुला यार. बाई बाई मला सांगा तुम्हाला कसा मुलगा पाहिजे लग्नाला?
मुलगा मला ना मला ना एकदम हँडसम मुलगा पाहिजे.
चला तीन वाजता पी एम माझी.
ए थांब.
ना मोठा बिझनेस पाहिजे.
बंड्या, माझी पण चार वाजता गाडी आहे.
चला.
श्रीमंत नसला तरी चालेल, पण तो ना माझ्यासाठी काही करायला तयार असला पाहिजे.
ई खांड्या, ई चांड्या,
ए बंड्या, हो तिकडे मॅडम. अहो मी तुमच्यासाठी काही करायला तयार आहे हो. अहो मॅडम I love you.
एका कानाखाली पाडीन.
बघ ना, मॅडमसाठी मी काही करायला तयार आहे.
कानाखाली पाडीन म्हणलं.
ऐकलं मी ते.
काय झालं बाई?
अहो बघा ना, डायरेक्ट आला आणि मला I love you म्हणाला.
चांडाळा, बाईला तू आईला बोलीव म्हणालास? काय काम आहे बाईंच्या आईकडे तुझं? बाईला तू आईला बोलीव म्हणालास? मूर्ख माणसा, नॉनसेन्स,
बघा ना, नालायक कुठला मूर्ख, Idiot.
नालायक, मूर्ख.
I love you.
I love you.
माफ करा, माफ करा, माफ करा.
ए बंड्या, आता त्या बाईचं खूप झालं. आता मी एकदा विचारून टाकतो.
विचारून टाक.
मॅडम, अहो तुम्ही मला खूप आवडता हो. हो तुमच्यासाठी मी चंद्र तारे नाही नको, ते खूप लांब होतील. मी तुमच्यासाठी बोर, आंबा, चिंच, लिंबू सगळं काही तोडून आणेल हो. अहो एवढंच नाही तर मी तुमचा हा नाव हातावर गोदील.
एका कानाखाली पाडीन.
बाई सारख्या कानाखाली. ए नालायका झिपऱ्या, काय रे सारखं तिकडे जातोय? काय झालं बाई?
अहो बघा ना, मला म्हणतो मॅडम मी तुमच्यासाठी पेरू, बोर, चिंचा, लिंबू सगळं तोडून आणेल म्हणून.
ए अरे लहानपणी तुला म्हणलं कढीपत्ता तोडून आण, तर अंधाराला भेटतो म्हणून घरात बसणं ही तर लोकांच्या बायांना पेरू आणतोय, आंबे आणतोय. असा फिरवून चप्पल टाकेल ना तुला. अजून काय म्हणला बाई?
आणि माझा हात धरला हो.
काय स्वतः प्रेम आढाव इथं असताना तू बाईंचा हात धरलास?
नाही ठीक आहे हो,
एक मिनिट बाई, अरे नालायका, हेच का माझे संस्कार? मी इथं असताना तू बाईंचा हात धरलास?
असू द्या तो.
अन्याय सहन करायचा नाही बाई. अरे पण मी तुला सांगतोय, तू बाईंचा हात, सॉरी सॉरी, हो तो लाड काय तुमचा?
थोबाड फोडीन तुमचं मी. मी आता खरंच थोबाड फोडील तुमचं.
आमचं थोबाड म्हणजे चिपचा पुडा आहे का सारखं फोडायला?
मी आता तुमचं तुडवेन तुम्हाला.
आम्हाला तुडवाय आम्ही काय गोदडे आहे का?
Damn it.
घेतो, हे घ्या.
आता काय?
तुम्हीच म्हणला ना डॅमिट, घेतो काढून ते बी.
Oh, shit. आता काय?
तुम्हीच म्हणला ना हो शर्ट.
अहो ह्यांना काहीतरी सांगा हो.
अरे बाबा तुला मगा सांगितलं ना, बोशीट म्हणजे शर्ट नव्हे, त्या गप्पा त्याला सांगत आहे.
गंमत केली बाई, ते जाऊ द्या सगळं. मला सांगा तुम्हाला कोणता रंग आवडतो?
मला काळा.
बाईंना काळा रंग आवडतो. अरे माझा शर्ट काळा, माझी चप्पल काळी, माझं घड्याळ काळ.
आहा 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 आहा, याचं तोंड काळ.
ए, नासक्या, माझं तोंड काळ तर तुझी गाडी तुझी गाडी काळी, तुझा का खानदान काळ.
ए मी आहे गोरा.
तू हाय गोरा, गपई चोरा. बाई, तुम्हाला खरंच काळा रंग आवडतो?
तसं नाही हो, म्हणजे मला कपड्यांमध्ये काळा रंग आवडतो असं.
बर बर जाऊ द्या. बर मला सांगा, तुमचं घर स्वतःच की भाड्याचं?
भाड्याचं.
म्हणजे वडिलांचं?
ओ
अहो भाडं वडील भरतात ना, मग भावडिलांचं झालं ना. बर बर, तुम्ही घरी कोण कोण असत?
हा, मी आणि माझे आई वडील.
आई वडील कधी नसतात?
ओ तुमच्या आता
ओ बाई, आपल्या लग्नाचं बोलायला नको का?
तुम्हाला कशाला बोलायचंय?
आपल्या लग्नाचं बोलाय वैशू.
तोंड बघितलं का आरशात?
ओ बाई, तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं असेल तर करा, नाहीतर मी दुसरी पोरगी बघेन.
सगळे पुरुष एकसारखेच असतात का?
हो बाई, तुम्हाला काय माहिती पुरुषांबद्दल?
मागणं बोल, चापटक्याल रागात येत्या.
पुरुषांनी जर खरं प्रेम केलं ना तर तो एका वेश्याशी लग्न करतो, तिला राणी बनवून ठेवतो आणि कायमची आपल्या मनगटात ताकद.
नांदवाय सांगतोय तुला, रातभर पाटकर रातभर नालाय का इम्प्रेशन पाडायला जातो का? इम्प्रेशन काय पुरुषाच्या? बाई, त्याचं म्हणणं मी तुम्हाला सांगतो, त्याचं म्हणणं एवढंच आहे की पुरुषाने जर एका वेशावर जर प्रेम केलं ना, खरं प्रेम केलं ना, तर तिला बायको बनवतो आणि त्याला कायमची नांदवायची त्याच्या मनगटामध्ये ताकद असते, त्याला पुरुष जात मानतात.
वारे मारे शेफ.
हा बर, ह्या वयात
पण माझ्या आईचं ठरलंय. अहो तसं नाही हो, म्हणजे तिच्या काही अपेक्षा आहेत.
अपेक्षा आहेत, बरं सांगा.
मुलगा सकरा सरकारी नोकरीला हवा, त्याला मोठा बंगला, गाडी, दहा एकर शेती असावी. आमच्या पण काही अपेक्षा असतात.
लग्न तुमचं करायचं का आईचं करायचंय?
ओ
तुम्ही अपेक्षा आईच्या सांगितलं म्हणून म्हणलं.
हम्म.
बरं बाई, तुम्ही तुमच्या आईच्या अपेक्षा सांगितल्याच आहे, मग तुमच्या पण सांगून द्या.
माझ्या फार काही नाही तो, माझी एकच अपेक्षा, मुलगा माझ्या एवढा असावा.
म्हणजे शंभर किलोचा.
ओ म्हणजे वयाने माझ्या एवढा असावा, पंचवीस वर्षाचा.
मग <laughs> वा बाय वा, मुलाकडे गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, तुम्हाला सांगतो अजून त्याच्याकडे जमीन पाहिजे आणि मुलगा पंचवीस वर्षाचा पाहिजे. अहो ह्याच जर अपेक्षा मुलाने मुलीकडे केल्या ना तर त्याला हुंडा असं संबोधलं जातं, आणि ह्याच जर अपेक्षा मुलीनं मुलाकडे केलं तर ती काळाची गरज.
मग आम्ही काय भिकारी सगळं लग्न करायचं?
ओ आम्ही म्हणत नाही तुम्ही भिकारी संग लग्न करा, पण एखाद्या पुरुषाच्या मनगटामध्ये जर जग बदलण्याची ताकद असेल ना तर वाईट काळात त्याचा मनगट धरा, त्याला सहकार्य करा, त्याच्या विजयामध्ये त्याचा तुमचा सिंहाचा वाटा असेल आणि मग त्याच्याकडे घराची आणि बंगल्याची अपेक्षा करा. तुमच्यासारख्या पैशावरती प्रेम करणाऱ्या मुली तिकडे तुमच्या अपेक्षा वाढतात आणि इकडे आमच्यासारख्या मुलांची वय वाढत जातात. नको आम्हाला लग्न तुमच्याशी, येतो आम्ही. काही चुकलं असेल तर माफ करा. चल रे.
थांबा, खरं तर चुकलंच माझं. आम्ही मुलींनी मुलांकडून अपेक्षा करण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं राहून होणाऱ्या जोडीदाराला पाठिंबा द्यायला पाहिजे.
पटलंय मला तुमचं म्हणणं. मी तयार आहे तुमच्याशी लग्न करायला. चला, लग्नाची तयारी करा.
ए ए ए ए शिंदीवाल्या, इकडं काय बघतोय?
ए
ऐकलं नाही का बाईंनी काय सांगितलं? आमच्या लग्नाची तयारी कर जा चल.
ए तू नाही ऐकलं का? आमच्या लग्नाची तयारी कर जा चल.
खंडू, खांद्या, चांड्या,
भांडू भांड्या ए गप. आपण बाईला विचारायचं का?
बाईला चिचरून नेऊ.
ओ बाई, अरे
बाई अरे बाई, भटजी बोलवाय गेले काय लॅपटॉप सोडून. बाई.
अशाच मजेदार आणि कॉमेडी स्किट पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा एम के स्टुडिओ पुणे या यूट्यूब चॅनलला.